नमस्कार मित्रांनो, आपल्या घरात ज्या लोकांचा मृत्यू झालेला असतो ते आपले पूर्वज असतात. कधीकधी या पूर्वजांना सद्गती मिळत नाही, त्यामुळे ते अतृप्त आत्मे बनून या भूलोकी राहणे पसंत करतात. त्यांना जोपर्यंत सद्गती मिळत नाही, त्यांच्या इच्छा पूर्ण होत नाही, तोपर्यंत ते आपल्या मार्फत फिरत असतात. या गोष्टींमुळे कधीकधी आपल्या घरी संकटे येतात. मुलामुलींची विवाह होत नाहीत, घरची प्रगती होत नाही. या गोष्टीमुळे आपल्याला भयंकर त्रास होऊ शकतो, परंतु आपल्या लक्षात येत नाही. आपण आपल्या नशिबाला दोष देत राहतो, परंतु या मागचे कारण कधी जाणून घेण्याचा प्रयत्न देखील आपण करत नाही. तर मित्रांनो, आज तुम्हाला यामागचे कारण मी सांगणार आहे. मित्रांनो, घरी भांडणे होणे, एकमेकांचे मतभेद होणे, कधीकधी गर्भधारणा होणे, वेळेआधीच मुले जन्माला येणे, कधीकधी मुले अपंग, मतिमंद जन्माला येतात. बालवयातच अशा मुलांचा मृत्यू होणे, घरामध्ये दारिद्र्य असणे, गरिबी असणे, शरीर व्याधी मागे लागणे, या सगळ्या अडचणी पितृ त्रासाची व पूर्वजांची आहेत. यापासून रक्षण पाहिजे असेल तर आपल्या वास्तुभोवती, आपल्या भोवती एक कवच निर्माण करावे लागते, ज्यामुळे या अडचणींतून आपल्याला बाहेर पडण्यास मदत होईल. हे महत्त्वाचे साधन म्हणजे गुरूंची साधना. दत्तगुरूंच्या सेवेतून जी ऊर्जा निर्माण होते, जी शक्ती निर्माण होते, ती आपल्याला या अडचणीतून बाहेर काढण्यास मदत करते. जर पूर्वज देवधर्म करत नसतील तर त्यामुळे मृत्यूनंतर त्यांचा लिंगदेह अतृप्त राहतो. त्यामुळे सद्गुरूंची सेवा केली पाहिजे. त्यामुळे मृत्युलोकात अडकलेल्या पूर्वजांना सद्गती मिळेल. गुरुदेव दत्तांची काही मंत्र आहेत. त्यातला एक म्हणजे श्री गुरुदेव दत्त तारक जप. मित्रांनो, तुम्हाला कोणत्याही अडचणी असतील तर फक्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त असा जप करत जा. यामुळे पूर्वजांमुळे तुमच्यावर अडचणी आहेत ते या जपामुळे नक्की कमी होईल. या मंत्राचा जप तुम्ही करणारच आहात, पण त्याआधी तुम्ही तुमच्या कुलदेवतेचा जप केला पाहिजे. नंतर तुम्ही सद्गुरूंच्या मंत्रांचा जप केला पाहिजे. मित्रांनो, या श्री गुरुदेव दत्त या मंत्रात खूप प्रचंड शक्ती आहे आणि तुम्ही हा जप केल्यास याचा प्रभाव तुम्हाला दिसून येईल. त्यामुळे तुम्ही हा श्री गुरुदेव दत्त जप नक्की करावा. श्री स्वामी समर्थ.